मराठा तरुणाची गळफास लावून आत्महत्या गावात कुणबी नोंद नसल्याच्या तणावातून आत्महत्या केल्याचा नातेवाईकाचा दावा लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील खंडाळी येथील सत्तावीस वर्षीय तरुण अभिजित सोळंके हा मराठा आरक्षणासाठी सक्रिय होता माझ्या गावामध्ये कुणबी समाजाची नोंद मिळत नसल्याने तो गेल्या काही दिवसापासून चिंतेत होता मनोज जरांगी पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊनही शासनाकडून आरक्षणाच्या आ, तो जरंगी पडल्याच्या लढ्यामध्ये म्हणजे मराठा आरक्षणासाठी मुंबई मोर्चामध्ये सामील व्हाचा अंतरवाली सराटे ना नारायणगड या सगळ्या मेळावा त्यापैकी मराठा समाजासाठी तो भरपूर झटला आणि स्वतः तोच मराठा तो आरक्षणासाठी भरपूर लढ्यात राहून त्याला काय उपयोग पटला नाही सरकारने जी आर काढला हैदराबाद गॅजेट लागू केलं पण ते काय कुणबी नोंदी नोंदी आला अहमदपूर तालुक्यात आणि खंडोळे गावात सापडत नाहीत पण तो प्राण नाही नेला माझा बाजू माझी जबाबदारी संपली म्हणला आशाच राहिली नाही बोलला होता उपयोगच नाही म्हणलं आता राहून आरक्षण भेटत नाही होत नाही माझा वेळ तर संपून जातो नोकरी वय वय रनिंग वय शासनाकडे मागणी म्हणजे याची जबाबदार शासनच आहे ना शासनाने आता दखल घ्यावी याची परवा दिवशी माझा भाऊ मरण पावलं आणि ह्याच्यामध्ये पूर्णपणे सरकार जबाबदार आहे कारण की आमच्या गावामध्ये कुणबी नोंदी सापडल्या नाहीत काही नाही आणि सरकारने जे जी आर काढले त्या जी आर नुसारख्याने आमच्या तालुक्यामध्येच कुठं कुणबी नोंदी सापडल्या नाहीत गावामध्ये सापडल्या नाहीत आता समजा त्यांनी शिक्षण घेतलं त्याचं बी कॉम झालेलं आहे आणि त्यांना असं पोट आपलं भागवण्यासाठी किंवा आपला घरपंच भागवण्यासाठी लातूरला काही दिवस अहमदपूरला पु, होता मग ते समजा सगळ्या गोष्टी करत पुन्हा आरक्षण निमित्त मोर्चाला वगैरे जायचा म्हणून दादा पाटील समर्थक राहायचा त्यांना आणि मोर्चाला जात जात समजा एका आताच्या वेळेस त्यानं जी आर वगैरे हो भेटल्यानंतर मग चांगला खुश झाला होता पण नंतर कुणबी नोंदी सापडून द्या निराश झाला आणि चार पाच दिवसापासून भरपूर निराश होता त्याने आणि त्याने हे आपल्या आता कसं करायचं मला दोन मुली आहेत माझा परिवार कसा चालणार आपल्याला नोंदी नाही नोकरी नाही काही पण नाही त्याच्यामुळे आणि आर्थिक अडचणीमुळे आर, आर नोंदी सापडल्या नाहीत आता माझं कसं भागणार काय नाही सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी गळपास घेतला खूप चुकीचा पाऊल उचललेला आहे शिक्षण भरपूर झालत आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे त्याची आणि त्यानं बार बार त्या आरक्षणला जायचा आरक्षणमध्ये सामील व्हायचा रोज रोजगार रोज करून सगळं उदरवार निवडायचं चालवायचा पण असं झालं की त्यांना चार पाच दिवसापासून खूप निराश होता की आपलं नोंदी इथे सापडत नाही अहमदपूर तालुक्यामध्ये गावामध्ये नाही कोण नोंद त्याच्यामुळे सारखं त्यांना डिप्रेशनमध्ये जायचं पण बार बार आम्ही समजून सुद्धा त्यानं खूप टोकाचं पाऊल उचललेला आहे ते घरावर असे संकट वेळ आलेली आहे आता दोन लहान लेकरे आहेत दोन एकरच जमीन आहे प्रपंच कसं चालवायचा काय चालवायचा भाऊ एक छोटा आहे ह्यासाठी खूप दुखत झाले दादा तर भरपूर समजून सांगितलं मी नाही आज होईल आज चौदा होईल आज चौदा होईल समजून सांगितलं पण शेवटच्या त्या दिवशी माझं गुन्हा झालं समजू द्या पण काय फायद्याचा निर्णय नाही येते कोण बी नोंदी भेटत नाही त्याच्यामुळे त्यांना पाऊल उचलला मुद्द्यावर होत असलेली दुर्लक्ष व सातत्याने होत असलेली फसवणूक या नैराश्यातून त्याने टोकाचे पाऊल उचलले त्याच्या नातेवाईकाकडून सांगण्यात येत आहे अहमदपूर शहरात भाड्याने राहत होता तिथेच गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली खंडाळी गावात कुणबी नोंदी नसल्याने अभिजित तणावात असल्याचे नातेवाईकाकडून सांगितले जात आहे तर घटनेचा तपास अहमदपूर पोलीस हे करीत आहेत